तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आहे 14 फेब्रुवारी 2025, सकाळचे 6 वाजून 1 मिनिटं झालेलं आहे आणि मित्रांनो तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आज आपण चर्चा करू SBI कार्ड्सबद्दल. गेल्या काही दिवसांअगोदर मी SBI कार्ड्सबद्दल मित्रांनो ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता आणि सांगितलं होतं की SBI card मध्ये एक चांगली अपसाईड मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण बजेटमध्ये मित्रांनो काय डिक्लेअर केलं गेलेलं होतं, बजेटमध्ये जे काही कार्ड्स आहेत म्हणजे जे काही क्रेडिट कार्ड्स आहेत त्यांच्या लिमिट्स वाढवण्यावरती चर्चा केली गेलेली होती, ज्याचा डायरेक्टली फायदा SBI कार्ड्सला मिळू शकतो असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि पुन्हा एकदा मित्रांनो या स्टॉकमध्ये मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेले आहे. सो येत्या काही दिवसात हा स्टॉक आणखीन काय मोमेंटम करू शकतो ह्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत गरज आहे. सो प्लीज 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 एक लाईक आणि एक सबस्क्राईब भावाच्या मेहनतीसाठी करूनच चला. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम SBI कार्ड्सची आपण चर्चा केली तर काल इंट्राडेमध्ये तब्बल 5.5% जास्त मोमेंटम आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेलं आहे. 859 रुपये 50 पैशावरती क्लोजिंग आणि 5 दिवसांमध्ये 6.38% क्लोजिंग म्हणजे पॉझिटिव्ह क्लोजिंग आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळालेली आहे. IPO आल्यापासून आतापर्यंत मित्रांनो स्टॉकचा परफॉर्मन्स काही विशेष राहिलेला नाही आहे. एका साईडवेज रेंजमध्ये हा स्टॉक फिरताना आपल्याला दिसतोय. आता जी काही मित्रांनो इंटरनॅशनल ब्रोकिंग फर्म आहे मॅक्वेरी नावाची, त्यांनी काय केलेलं आहे ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की येत्या काही दिवसात स्टॉकमध्ये एक चांगला मोमेंटम मिळू शकतो आणि 1000 रुपयेपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या स्टॉकमध्ये मिळू शकतात असा त्यांचा ह्या ठिकाणी अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो हा अंदाज आपण आधीच वर्तवलेला होता आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की टेक्निकल्सवरती की हा स्टॉक जो आहे मित्रांनो तो एका इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोनला काय करतोय, क्रॉस करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या जर बघितलं तर 811 रुपये 70 पैशाचे इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल्स मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेले होते आणि ते ब्रेक झाल्या झाल्याबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं की एक साधारणतः 780 रुपयांचा स्टॉप लॉस तुम्ही ठेवून काय करू शकता, ह्या ठिकाणी बाईंग करू शकता. कारण 780 रुपयांच्या लेवलच्या खाली जर ह्या स्टॉकने डेली बेसिसवरती क्लोजिंग दिली तर ह्या ठिकाणी तुम्ही एक्झिट व्हायचं आहे. पण मित्रांनो बघा, स्टॉकने मित्रांनो त्याच्या खाली क्लोजिंग नाही दिली, स्टॉक काय झाला पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काय झाला, बाउन्स बॅक झाला असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि मित्रांनो आता जर तुम्ही बघितलं करंट रेटवरती ऑलरेडी मित्रांनो 859 रुपये 85 पैशाच्या आसपास या ठिकाणी क्लोजिंग दिलेले आहे. आणि जे काही टार्गेट्स आहेत मित्रांनो, टार्गेट्स कितीचे आहेत, एक साधारणतः 910 रुपये 20 पैशांचे टार्गेट्स मी ह्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. सो ऑलरेडी मित्रांनो स्टॉकने काय केलेलं आहे, 1:1.5 पेक्षा जास्तचे टार्गेट्स या ठिकाणी ऑलरेडी स्टॉकने दिलेले आहेत. जर 1:2 पर्यंत तुम्हाला टार्गेट्स मिळत असतील मित्रांनो, सो येत्या काही दिवसात तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये क्लोजिंग म्हणजे करू शकता, ह्यातून क्लोज होऊ शकता, ह्यातून तुम्ही एक्झिट होऊ शकता. ओके, पण मला असं वाटतं मित्रांनो की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आणखी चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी करू शकतो. सो आपण ह्या ठिकाणी काय करायचं आहे, ज्यावेळेला आपलं हे टार्गेट अचीव होईल 910 रुपयांचं, त्यावेळी तुम्ही काय करा, 70% क्वांटिटी तुमची बुक करा आणि त्यानंतर उर्वरित क्वांटिटी घेऊन तुम्ही 1000 रुपयांच्या टार्गेटसाठी ह्या ठिकाणी काय करू शकता, वेट करू शकता. आता बघा, ह्याच्यामागचं स्पष्ट कारण होतं मित्रांनो की एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट होता आणि सायमल्टेनियसली मित्रांनो एक डब्ल्यू पॅटर्न म्हणजे डबल बॉटम पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट होता आणि चांगले व्हॉल्यूम्स जनरेट होत होते आणि त्या बेसिसवरती जे काय बजेटमध्ये न्यूज आली होती त्याच्या बेसिसवरती मी तुम्हाला ह्यामध्ये बाईंगची रेकमेंडेशन दिलेली होती. ओके, सो आत्ता तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये थोडा थोडा प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात करू शकता. ऑलरेडी तुम्हाला खूप चांगला प्रॉफिट ह्यामध्ये होत असेल नक्कीच. ओके, कारण एक चांगला ह्या ठिकाणी मोमेंटम स्टॉकमध्ये होताना दिसतोय आणि आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये सुद्धा एक चांगली मोमेंटम ह्यामध्ये होऊ शकते. आता जे लॉंग टर्मचे इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्यांच्यासाठी काय, इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्यासाठी काय सल्ला आहे ते आपण थोडंसं बघूया. सो मित्रांनो बघा, स्टॉकचं जर व्हॅल्युएशन आहे ते खूप चांगलं आहे, कारण तुम्ही बघितलं तर 40चा पी आहे आणि तुम्ही येथे बघू शकता बुक व्हॅल्यू 138 रुपयाचे आणि 860 रुपयांचा मित्रांनो काय ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. आणि रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयडचा जर विचार केला तर अनुक्रमे मित्रांनो 22% आणि 12.5% आपल्याला दिसून येतोय. मग ह्या कंपनीमध्ये मित्रांनो इतकं चांगलं मोमेंटम का होत नव्हतं इतक्या दिवसांपासून? सो मित्रांनो बघा, जे कंपनी आहे ती खूप जास्त कॉम्पिटिशन फेस करते, कारण ही अशी एकमेव कंपनी नाही आहे जी क्रेडिट कार्ड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. मार्केटमध्ये अशा बऱ्याचशाच कंपनीज आहेत ज्या बेटर पॉलिसीज म्हणजे तुम्ही म्हणू शकता की बेटर त्यांच्याकडे स्कीम्स आहेत, ज्याच्या कारणाने ह्या कंपनीला थोडंसं काय करावं लागतं, कॉम्पिटिशन फेस करावं लागतं. डेट टू इक्विटी रेशो ह्या ठिकाणी हाय आहे. सो त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो काय होतं की बऱ्याचशाच वेळेला ह्या ठिकाणी थोडंसं इन्व्हेस्टरचा जो काही आहे म्हणजे तुम्ही म्हणू शकता की झुकाव आहे तो कमी असतो. पण मित्रांनो ह्यामध्ये घाबरण्यासारखी काही गोष्ट नाही, कारण बघा जे फायनान्स कंपनीज असतात, ओके, त्यांचं डेट टू इक्विटी रेशो नेहमी हाय असतो. कारण का ह्या कंपन्या काय करतात, दुसऱ्या इन्व्हेस्टर्सकडून डिपॉझिट घेतात, त्या डिपॉझिटवरती वर्षाला 4 ते 6 टक्क्याचं मित्रांनो काय देतात, व्याज देतात आणि तेच पैसे मित्रांनो पुढे कर्जाने देतात 12 ते 13 टक्क्यांनी. ओके, सो अशा पद्धतीचा त्यांचा बिझनेस असतो. म्हणजे जे काही ह्यांच्याकडे डिपॉझिट्स आहेत मित्रांनो ते ह्यांच्यासाठी काय एक प्रकारच्या लायबिलिटीज आहेत, त्याच्यामुळे ह्या किंवा एक प्रकारचे कर्ज आहेत ह्यांच्यासाठी. त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं, डेट टू इक्विटी रेशो तुम्हाला फायनान्स कंपनीजमध्ये मित्रांनो काय दिसतो, ह्या ठिकाणी हाय दिसतो. सो ह्या केसमध्ये आपण काय करायचं आहे, जनरली रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयडवरती आपण काय करायचं आहे, जास्त भर द्यायचा आहे ह्या केसमध्ये. ओके, सो तो खूप चांगला आहे ह्या ठिकाणी. सो डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये आपल्याला एक चांगला बेनिफिट ह्या स्टॉकमधून मिळू शकतो. जितके खालच्या व्हॅल्यूला हा स्टॉक मिळेल तितक्या खालच्या व्हॅल्यूला आपण हा स्टॉक मित्रांनो काय केला पाहिजे, बाय केला पाहिजे. जर बॅलन्स शीटचा मित्रांनो विचार केला तर बॅलन्स शीटसुद्धा खूप चांगले आणि हेल्दी बॅलन्स शीट ह्या ठिकाणी कंपनीचे आहेत. चांगले रिझर्व्स कंपनीने मेंटेन केलेले आहेत. ओके, सायमल्टेनियसली चांगला मित्रांनो कंपनीकडे काय आहे, इन्व्हेस्टमेंट्स खूप चांगले आहेत. 3658 कोटींच्या कंपनीकडे इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहेत. फिक्स्ड असेट्सचा विचार केला तर 524 कोटींच्या फिक्स्ड असेट्स आहेत आणि कंटिन्युअसली मित्रांनो कंपनीचा नेट प्रॉफिट वाढताना आपल्याला दिसतो. तुम्ही बघू शकता ना, 2013पासून 2024चा जर तुम्ही विचार केला, 2013मध्ये 136 कोटींचा नेट प्रॉफिट होता, आत्ता 2044 कोटींचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की कंपनीची ग्रोथ किती रॅपिडली ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. ओके, सो येत्या काही दिवसात खूप चांगले मुवमेंट आपल्याला टार्गेट्स ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतात. सो माझ्या मते जे मॅक्वेरी ब्रोकिंग फर्मने टार्गेट दिलेलं आहे ते इझिली ह्या ठिकाणी अचीव होऊ शकतं. सो लॉंग टर्मसाठी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल सो मित्रांनो तुम्ही करू शकता, पण हा स्टॉक खूप जास्त वोलेटाईल आहे, कारण फायनान्स कंपनीचा स्टॉक असल्याने आणि खूप जास्त कॉम्पिटिशन असल्यामुळे खूप जास्त वोलॅटिलिटी ह्याच्यामध्ये येणार आहे. त्यामुळे ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो पडतो त्यावेळेला वन साईड मित्रांनो 30-30 35-35% पडू शकतो. त्यावेळेला तुम्हाला ॲव्हरेज करण्याची ताकद ह्याच्यामध्ये असायला हवी. अगेन, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.